मिरज शहरातील विजापूर परिसरात असलेल्या एका सोमवारी रात्री जोरदार हानामारीची घटना घडली बार मध्ये आमने सामने झाले आणि संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले मिळालेल्या माहितीनुसार विश्वेश घोडके राहणार नदीवेस मिरज आणि त्याचा मित्र प्रणव हे बारमध्ये गेले त्यावेळी जुल्लू बेपारी आणि समीर मुल्ला राहणार गुरुवारपेठ हे देखील बारमध्ये होते विश्वेशने काउंटरवर वाद घालण्यास सुरुवात केली आणि अचानक बारमधील काचफोड तोडफोड सुरू केली यावेळी उपस्थित असलेल्या जुल्लू आणि समीरने त्याला विरोध केला त्यामुळे वाद उग्र बनला यानंतर विश्वेशने जुल्लू आणि समीरला गो शिबिगाळ आणि मारहाण केली परिस्थिती अधिक बिघडल्याने जुल्लूने आपल्या समर्थकांना बोलावले बारमधून बाहेर पडून भाजी मंडई दोन्ही गट पुन्हा आमने सामने आले तेथे तुफान हानामारी झाली काही वेळातच विश्वेशचे समर्थक घटनास्थे दाखल झाले आणि संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत हस्तक्षेप करत दोन्ही गटांना पिटाळून लावले यावेळी विश्वेश पळून गेला प्रणवला पोलिसांनी ताब्यात घेतला या घटनेनंतर बेपारी आणि मुल्ला यांचे समर्थक मोठ्या संख्येनं पोलीस ठाण्यासमोर जमले होते त्याचवेळी विश्वेशचे काही समर्थक तेथे पोहोचले आणि पुन्हा एकदा गोंधळ झाला यामध्ये विश्वेशच्या एका साथीदाराला बेदम मारहाण करण्यात आली शहर पोलिसांनी दोन्ही गटावर नियंत्रण मिळवत परिस्थिती आटोक्यात आणली या प्रकरणी दोन्ही गटांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे